मांजर हा मुख्यतः बायकांच्या लाडाचा विषय आहे. पाळीव प्राणी या कथाकथनातलं पुलंचं हे वाक्य हे तंतोतंत खरं असल्याचं आपल्याला बऱ्याचदा जाणवतं. स्त्रियांचं मांजर प्रेम हे काही लपून राहत नाही, पण पुण्यातल्या दोन बहिणींच्या मांजर प्रेमानं मात्र कहर केलाय. हडपसर इथल्या एका सोसायटीमध्ये राहणाऱ्या दोन बहिणींनी आपल्या घरात एक दोन नाही तर तब्बल साडेतीनशे मांजरी पाळल्याचं समोर आलंय. पण त्यांच्या या अतिरेकी मांजर प्रेमाचा परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना मात्र भीषण त्रास होतोय. गेली पाच सहा वर्ष या मांजरींच्या ओरडण्यामुळं त्यांच्या विष्ठेच्या दुर्गंधीला सोसायटीत राहणारे लोक वैतागले आहेत. यामुळं रोगराई पसरण्याची भीतीही रहिवाशांनी व्यक्त केली आहे. अनेकदा सांगून सुद्धा, शेकडो तक्रारी करून सुद्धा यावर या दोन्ही बहिणींनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही. उलट सोसायटीमधील इतर रहिवाशांवरच खोटे नाटे आरोप लावले. त्यांची ही मुजोरी वाढल्यामुळं रहिवाशांनी प्रशासनाकडे धाव घेतली. प्रशासनानंही यावर आता कारवाई करून या दोन्ही बहिणींना मांजरींना तातडीनं बाहेर काढण्याचे आदेश दिले आहे. पण हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? हडपसरमधल्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांची नक्की तक्रार काय आहे आणि मांजरी पाळण्यामागचं कोणतं कारण या बहिणींकडून सांगण्यात आलंय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. पुण्यातल्या हडपसर परिसरामध्ये marvel bounty नावाची मोठी सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये पाच सहा वर्षांपूर्वी रिंकू भारद्वाज आणि तिची बहीण ritu bhardwaj या दोघींनी फ्लॅट घेतला. सोसायटीतल्या सी विंगच्या नवव्या मजल्यावर रूम नंबर नऊशे एक या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये त्या राहायला आल्या. सुरुवातीला शेजाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध होते, पण काही दिवसांनी त्यांच्या शेजाऱ्यांना आणि सोसायटीतल्या रहिवाशांना दुर्गंधी यायला लागली. सोसायटीच्या डकमध्ये घाण साचून ही दुर्गंधी येत असावी असं रहिवाशांना आधी वाटलं, पण नंतर सोसायटीत काम करणाऱ्या मोलकरणींकडून रहिवाशांना धक्कादायक माहिती मिळाली. सी नऊशे एक मध्ये राहणाऱ्या रिंकू आणि ritu bhardwaj यांच्या घरामध्ये तब्बल पन्नास मांजरी असल्याचं मोलकरणींकडून रहिवाशांना कळालं. मग शेजाऱ्यांनाही मांजरांच्या ओरडण्याचा आणि त्यांच्या विष्ठेचा वास येऊ लागला. हा प्रकार गंभीर असल्यामुळं आणि यामुळं रोगराई पसरण्याची भीती असल्यानं सुरुवातीला रहिवाशांनी रिंकू आणि रितू यांना याबद्दल सांगितलं, पण तेव्हा या दोघींनी रहिवाशांना उडवाउडवीची उत्तरं दिली. इतक्या मांजरी का पाळल्या याचं उत्तरही त्यांच्याकडून देण्यात आलं नाही. तेव्हा यावर कारवाई करण्यासाठी सी विंगमध्ये राहणाऱ्या चोवीस फ्लॅटधारकांनी सोसायटीमधल्या कमिटीकडे याबाबत लेखी तक्रारी दिल्या. त्यावर सोसायटीच्या कमिटीनं ॲक्शन घेत या बहिणींना लेखी नोटीस पाठवून या मांजरींमुळं त्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरते आणि त्याचा रहिवाशांना त्रास होत असल्याचं सांगितलं. त्यामुळं मांजरींना दुसरीकडे शिफ्ट करण्यासाठीही सोसायटीकडून त्यांना सांगण्यात आलं, पण कोणत्याही लेखी तक्रारीला रिंकू आणि रितूकडून उत्तर देण्यात आलं नाही. शेवटी सोसायटीनं दोन हजार वीसमध्ये पुणे महापालिका आणि पोलिसांकडे याबाबत तक्रार केली. तेव्हा घरामध्ये पन्नास मांजरी असल्याचं आढळून आलं होतं. त्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये पुणे महापालिका आणि S P C A म्हणजेच Pune Society for the Prevention of Cruelty to Animals या संस्थेनं भारद्वाज बहिणींच्या घरामध्ये तपासणी केली.
तेव्हा तिथं जवळपास साठ मांजरी आढळून आल्याचं सांगितलं गेलं. तेव्हापासून रहिवाशांकडून पुणे महापालिका, पोलीस आणि विविध संस्थांकडे याबाबत पाठपुरावा केला जात होता. त्यावेळी महापालिका प्रशासनाकडून या मांजरींना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यासाठीही सांगण्यात आलं होतं, पण त्यालाही या दोघी बहिणींनी दाद दिली नाही. गेल्या वर्षीही मांजरींचा हा आकडा सत्तर पर्यंत होता, पण आता हा आकडा तीनशेच्या वर गेल्यानं रहिवाशांनी मोठा संताप व्यक्त केलाय. आता marvel bounty सोसायटीतल्या रहिवाशांनी मांजरामुळे त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल काय सांगितलंय ते बघूया. पाच वर्षांपासून आम्हाला हा त्रास होतोय. त्यांच्या घरी काम करणाऱ्या कर्मचारी कॅट फूडची ने आण आणि मांजरीची विष्ठा लिफ्टमधून विसर्जित करण्यासाठी घेऊन जातात. त्यामुळं लिफ्टमध्ये रोज घाणवास येतो. त्यांना आम्ही याबद्दल सांगितलं तर त्यांनी आम्हाला कोणतंही उत्तर दिलं नाही. त्या दोघी बहिणी याबद्दल कोणालाच काहीही सांगत नाही. गेल्या काही वर्षांपासून तर आम्ही त्यांना इथे बघितलंच नाही असं एका महिला रहिवाशांनी सांगितलंय. तसंच आणखी एका रहिवाशांच्या म्हणण्यानुसार गेल्या पाच सहा वर्षांपासून आम्ही पोलीस यंत्रणा, पुणे महापालिका आणि इतर काही संस्थांना याबाबत तक्रारी दिल्या. या तक्रारींची जवळपास दोनशे पानांची फाईल तयार झाली आहे. प्रशासनाकडूनही त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न सुरू होते. त्या दोन्ही बहिणी उद्धटपणे बोलतात. त्यांच्याकडं तब्बल दहा ते बारा कर्मचारी काम करतात. आम्हाला त्या दोघींकडून अनेकदा धमक्याही देण्यात आल्यात. त्यांनी आमच्यावर खूप खोटे नाटे आरोपही केले आहेत. यामुळं घाबरून लोकही पुढे येत नव्हते, पण आम्ही सगळ्या सोसायटीच्या लोकांनी हे प्रकरण लावून धरलं. या मांजरींमुळे उद्या एखादी रोगराई पसरली तर याला जबाबदार कोण राहणार असा प्रश्न रहिवाशांनी विचारला आहे. एकाच खोलीत इतक्या मोठ्या प्रमाणावर मांजरी असल्यामुळं सतत त्यांचा आवाज, भांडणं यांचा खूप त्रास होतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ ही मांजरं मोठमोठ्यानं रडतात. जेवण करताना किंवा इतर कधीही दरवाजे खिडक्या उघडले की खूप घाण वास येतो. त्यांची विष्ठाही आमच्या ड्रेनेज लाईनमध्ये टाकली जाते. त्या बहिणीसोबतच त्यांचे नोकरही आम्हाला अरेरावीची भाषा करतात. सोसायटीत जादूटोण्याची ही चर्चा आहे, पण आम्ही सायन्सवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, त्यामुळं आमचा यावर विश्वास नाही. पण यावर प्रशासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा अशी आमची विनंती असल्याचं एका महिला रहिवाशांचं म्हणणं आहे. तसंच रिंकू आणि रितू यांच्या शेजारी राहणाऱ्यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना जेव्हा जेव्हा आम्ही या विरोधामध्ये आवाज उठवला तेव्हा तेव्हा त्यांनी माझ्यावर खूप खालच्या दर्जाचे आरोप केले. मी त्यांच्या लहान मुलांवर अत्याचार करतो असे आरोप त्यांनी केले. यामुळं माझ्या घरचे घाबरले. महिला असल्याचा गैरफायदा या दोघींकडून घेतला जायचा. आम्ही कुठेही तक्रार केली तर या तिथं जाऊन वेगळ्या पद्धतीची बतावणी करायच्या. आमच्याकडं फक्त पाच ते सहाच मांजरी आहेत असं त्या अधिकाऱ्यांना सांगायच्या. त्यामुळं त्या अधिकाऱ्यांना आम्ही खोटं बोलत असल्याचा संशय यायचा. पण आमच्या सोसायटीत कोणीही त्यांना कसलाही त्रास दिलेला नाही. आमच्याकडं सगळं C C T V footage आहे. आम्ही त्यांचे आरोप खोटे असल्याचे पुरावेही प्रशासनाला दिले आहेत असं शेजाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
दरम्यान रहिवाशांनी केलेल्या सततच्या तक्रारीनंतर प्रशासनही ॲक्शन मोडवर आलंय. पुणे महापालिकेच्या पशुसंवर्धन विभागाच्या प्रमुख सारिका फुंडे, एस पी सी एचे अंकुश परिहार आणि हडपसर पोलिसांनी तेरा फेब्रुवारीच्या दुपारी रिंकू आणि रितूच्या घरावर धाड टाकली. तेव्हा घरात रिंकू आणि तिच्या चार महिला कर्मचारी उपस्थित होत्या. महापालिका अधिकारी आणि पोलीस आले असतानाही रिंकूनं त्यांना तब्बल दोन तास घराबाहेर ताटकळत ठेवल्याचं सांगण्यात आलं. पण पोलीस आणि महापालिकेचे अधिकारी आत गेल्यानंतर त्या घरात इतका घाण वास येत होता की महापालिकेच्या एका स्टाफ मेंबरलाही उलटी झाली. जेव्हा अधिकाऱ्यांनी पाहणी केली तेव्हा त्यांनाही मोठा धक्का बसला. या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये जिथं नजर जावी तिथं फक्त मांजरी आणि त्यांची पिल्लच दिसून येत होती. बेडच्या खाली, किचनच्या ओट्यावर आणि खाली बाथरूममध्ये, बाथरूममधल्या बादल्यांमध्ये ठिकठिकाणी मांजरी असल्याचं महापालिका अधिकाऱ्यांना दिसून आलं. या मांजरींचा एकूण आकडा साडेतीनशे पेक्षा जास्त असल्याचं महापालिका अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. सगळी खोली अस्वच्छ होती आणि खोलीतून अमोनियासारखा घाण वास येत होता. मांजरींच्या ताज्या आणि वाळलेल्या विष्ठाही घरात सगळीकडे पडलेल्या होत्या. साडेतीनशे मांजरींसाठी फक्त चार ते पाचच कचऱ्याचे डबे खोलीमध्ये होते अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसंच मांजरींचं लसीकरण किंवा निर्जंतुकीकरण करण्यात आलं नव्हतं, त्याबाबत कोणताही रेकॉर्ड महिलेकडे आढळला नाही. तसंच मांजरींपैकी आणखी काही मांजरी या गर्भवती असल्याचंही आढळून आल्या. या सगळ्या मांजरी बेकायदेशीररित्या घरात ठेवण्यात आल्या होत्या. अशा वेळी सहसा प्राण्यांना ॲडॉप्शन सेंटरमध्ये पाठवलं जातं, पण रिंकूनं मांजरींना हलवण्यासाठी वेळ मागितला. त्यानुसार तिला नोटीस बजावण्यात आली असून अठ्ठेचाळीस तासांच्या आत मांजरींना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मांजरींना खराडी इथल्या शेल्टरमध्ये नेण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतंय. आतापर्यंत रिंकू आणि ritu bhardwaj यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आली नसून त्यासाठी कायद्यांचा अभ्यास करूनच कारवाई केली जाईल असं पोलीस आणि महापालिकेकडून सांगण्यात आलंय. या सगळ्याबाबत रिंकू भारद्वाजचं म्हणणं काय आहे ते बघूयात. सगळ्यात आधी रिंकूनं आपल्यावर झालेले सगळे आरोप फेटाळून लावत आपल्याला महापालिकेकडून आधी कोणतीही नोटीस आली नसल्याचं सांगितलंय. तसंच याआधी आमच्याकडे असलेल्या पन्नास मांजरींना आम्ही खराडीतल्या रिहॅब शेल्टरमध्ये सोडलंय. आता आमच्या घरात तीनशे नाही तर फक्त एकशे एक्कावन्न मांजरी आहेत. त्यांना आम्ही विविध ठिकाणाहून रेस्क्यू करून आणलंय. त्यांना आम्ही बानेरमधल्या एका शेल्टरमध्ये शिफ्ट करण्याचा विचार करत होतो, पण रहिवाशांच्या दबावामुळे प्रशासनाकडून आम्हाला तातडीनं मांजरींना शिफ्ट करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं आम्ही त्यांना खराडी इथल्या शेल्टरमध्ये हलवणार असल्याचं रिंकूनं सांगितलंय. तसंच इतक्या मोठ्या प्रमाणावर घरात मांजरी पाळण्याचं कारणही रिंकूनं सांगितलंय. आम्ही सध्या प्राणी कल्याण आणि शाश्वत जीवनावर आधारित विविध प्रोजेक्टवर काम करतोय. मी रेस्क्यू केलेल्या मांजरींसाठी खराडीत मी स्वतःचा प्रकल्प सुरू केलाय. विविध आंतरराष्ट्रीय संघटनांशी संपर्क करून शहरामध्ये प्राणी कल्याणाला प्रोत्साहन देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी एफ डी आय आणि सरकारच्या माध्यमातून निधी उभारण्याचाही माझा प्रयत्न आहे असं रिंकूकडून प्रशासनाला सांगण्यात आलंय. आता याबाबत रिंकूची चौकशीही केली जाणार असल्याचंही बोललं जातंय.
दरम्यान एस पी सी एचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर अंकुश परिहार यांनी दिलेल्या माहितीनुसार मांजरींना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश आमच्याकडून रिंकूला देण्यात आले आहेत. तसंच त्यांचं तातडीनं निर्जंतुकीकरण आणि लसीकरण करण्यासोबतच त्यांचा परवाना काढण्याबाबतही रिंकूला सांगण्यात आलं आहे. तसंच marvel bounty सोसायटीतल्या रहिवाशांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून परिसर स्वच्छ आणि सॅनिटाईज करण्याचे आदेशही देण्यात आल्याचं परिहार यांनी सांगितलंय. तसंच घरात प्राणी पाळण्याबद्दल अजूनपर्यंत कोणताही कायदेशीर नियम करण्यात आलेला नाही, पण प्राण्यांच्या जीवाला धोका होऊ नये आणि त्यांचा आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये यासाठी प्राणीप्रेमींनी स्वतःच काळजी घेणं गरजेचं असल्याचं आवाहनही परिहार यांच्याकडून करण्यात आलंय. तसंच रस्त्यावर जखमी किंवा आजारी असलेल्या प्राण्यांवर उपचार झाल्यानंतर त्यांना त्यांच्या आवासात परत सोडून देणं गरजेचं आहे. एका बंदिस्त ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्राण्यांना एकत्र ठेवणं हे त्यांच्या जीवासाठी धोकादायक असल्याचंही तज्ज्ञांचं मत आहे. याआधी काही ठिकाणी राहत्या वस्तीमध्ये मोठ्या संख्येनं कुत्रे मांजरी पाळण्याच्या घटना आढळून आल्या आहेत. त्यामुळं त्याबाबत सरकारनेही योग्य ते नियम घालून देण्याची मागणीही करण्यात येत आहे. आता रिंकूनं प्राण्यांच्या कल्याणासाठी मांजरी पाळल्याचं कारण खरं आहे की खोटं हे तपासात समोर येईलच, पण तिच्या या प्राणी प्रेमामुळं गेली पाच सहा वर्ष marvel bounty सोसायटीत राहणाऱ्या रहिवाशांना जो नाहक त्रास सहन करावा लागला, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करून रिंकू आणि रितूनं त्यांची जी बदनामी केली त्याची भरपाई होणं शक्य नाही हे मात्र खरं. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्राण्यांना पाळण्यासंदर्भामध्ये कायदे कडक करण्याची गरज आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.